लोकसभेच्या नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघात मतदानाच्या एक दिवस अगोदर आणि मतदानाच्या दिवशी अनेक ठिकाणी गैरप्रकार झाल्याचे समोर आले. काही ठिकाणी पैसे वाटपाच्या तक्रारीही करण्यात आल्या. या गैरप्रकारांबाबत विविध पोलीस ठाण्यात एकूण 7 गुन्हे दाखल करण्यात आले. लोकसभा निवडणुकीसाठी सोमवारी 13 मेला सकाळी 7 वाजेपासून मतदान प्रक्रिया सुरू झाली. मतदानाची वेळ सायंकाळी 6 वाजेपर्यंत होती. मात्र अनेक ठिकाणी सायंकाळी मतदान केंद्रांवर गर्दी झाल्याने रात्री उशिरापर्यंत काही ठिकाणी मतदान सुरू होते. या प्रक्रियेदरम्यान अनेक ठिकाणी गैरप्रकार झाले. शेवगाव तालुक्यातील भातकुडगाव येथील मतदान केंद्रात मोबाईल न्यायला बंदी असतानाही एकाने या आदेशाचा भंग करत केंद्रात मोबाईल नेला आणि मतदान करतानाचा व्हिडिओ मोबाईलमध्ये काढल्याचा प्रकार सकाळी 9 वाजता घडला. याबाबत मतदान केंद्र प्रमुख रामराव अनंता पवार यांनी शेवगाव पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून जावेद बालम पठाण वय 29 राहणार भातकुडगाव तालुका शेवगाव याच्या विरुद्ध लोकप्रतिनिधी अधिनियम 1951चे कलम 132(1) आणि 3 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. पाथर्डी तालुक्यातील घुमटवाडी येथील मतदान केंद्रात घुसून एकाने केंद्र प्रमुख आणि इतर कर्मचाऱ्यांवर तुम्ही पैसे घेऊन एका विशिष्ट उमेदवाराचा प्रचार करत आहात असा आरोप करून गोंधळ घातला आणि मतदान साहित्य उचलण्याचा प्रयत्न करत निवडणुकीच्या कामात अडथळा आणण्याचा प्रयत्न केला आणि त्याचा व्हिडिओ काढून social media वर प्रसारित केला. त्यामुळे याबाबत मतदान केंद्र प्रमुख सतीश सूर्यभान काळे राहणार केडगाव तालुका नगर यांनी पाथर्डी पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून एका अनोळखी व्यक्तीवर भारतीय दंडविधान कलम 171 ग 1, 505 आणि 131 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. लोकसभेचे महायुतीचे उमेदवार खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांची बदनामी करणारी पोस्ट social media वर व्हायरल केल्याचा प्रकार समोर आला. या प्रकरणी निलेशलंके प्रतिष्ठान पाथर्डी या व्हॉट्सअप ग्रुपमधील लोकनेते social media नावाने असलेला एका मोबाईल नंबरधारक अनोळखी व्यक्तीविरुद्ध तोफखाना पोलीस ठाण्यात अदखलपात्र गुन्हा दाखल करण्यात आला. डॉक्टर विखे पाटील यांचे प्रचारक निखिल बाबासाहेब वारे वय 39 राहणार शिलाविहार सावेडी यांनी यासंदर्भात तक्रार दिली. निलेशलंके प्रतिष्ठान पाथर्डी या व्हॉट्सअप ग्रुपवर लोकनेते social media नावाने असलेल्या मोबाईल क्रमांक 8669418271 धारक अनोळखी व्यक्तीने डॉक्टर विखे पाटील यांची बदनामी करणारी खोटी व्हॉट्सअप पोस्ट टाकली. त्यामुळे तक्रारदार, कार्यकर्ते आणि सर्वसामान्य मतदार यांच्यामध्ये गैरसमज निर्माण करण्याचा प्रयत्न केला असल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. सदरचा प्रकार वारे यांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी तोफखाना पोलीस ठाणे गाठून रविवारी 12 मेला रात्री या प्रकरणी तक्रार दाखल केली. पोलिसांनी अदखलपात्र गुन्हा दाखल केला असून अधिक तपास पोलीस अंमलदार दत्तात्रय शिरसाट करत आहेत. दरम्यान तुम्ही सुजय विखेंचा प्रचार का करताय असे म्हणत युवा सेनेचे विक्रम राठोड आणि अन्य एका अनोळखी इसमाने एकाला शिवीगाळ करत हाताच्या चापटीने मारहाण केल्याची घटना सोमवारी दुपारी 2च्या सुमारास स्टेट बँक चौकात छावणी कॉम्प्लेक्समधील गाळ्यासमोर घडली. याबाबत अरुण परसराम डांगे वय 45 राहणार कोऱ्हाळे तालुका राहता यांनी भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून विक्रम राठोड आणि त्यांच्यासह एका अनोळखी इसमाविरुद्ध भारतीय दंडविधान कलम 323, 504, 506 याप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. मतदानासाठी आलेल्या मतदारांना मतदान केंद्रात जाण्यापूर्वीच थांबवून त्यांच्या हाताच्या बोटाला मतदान केंद्राबाहेरच शाई लावणाऱ्या एकाला महाविकास आघाडीचे उमेदवार निलेश लंके आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी पकडल्याची घटना सोमवारी दुपारी 4च्या सुमारास स्टेट बँक चौकात छावणी कॉम्प्लेक्समधील गाळ्यासमोर घडली. अरुण परसराम डांगे वय 45 राहणार कोऱ्हाळे तालुका राहता असे या पकडलेल्या व्यक्तीचे नाव आहे. त्याला भिंगार कॅम्प पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. त्याच्या विरुद्ध निवडणुकीच्या कामावर नियुक्त असलेले मंडल कृषी अधिकारी बाळाजी शहाजी सोनवणे राहणार कोल्हार तालुका राहता यांनी फिर्याद दिली. पोलिसांनी अरुण डांगे याच्या विरुद्ध भारतीय दंडविधान कलम 171 फ नुसार गुन्हा दाखल केला. दरम्यान या प्रकाराबाबत पत्रकारांशी बोलताना निलेश लंके यांनी विखेंच्या यंत्रणेने मुस्लिम समाजाच्या मतदारांना मतदानापासून वंचित ठेवण्यासाठी हा गैरप्रकार केला असल्याचा आरोप केला. भाजपचे पारनेर तालुकाध्यक्ष राहुल शिंदे यांना मतदानाच्या एक दिवस अगोदर म्हणजेच रविवारी 12 मेला रात्री 9:30च्या सुमारास पारनेर ते अळकुटी रस्त्यावर वडझिरे गावच्या शिवारात पैसे वाटताना निलेश लंके यांच्या कार्यकर्त्यांनी पकडले. त्यावेळी शिंदे यांनी माजी नगराध्यक्ष विजय सदाशिव औटी, सचिन मच्छिंद्र वराळ यांच्यासह 20 ते 22 अनोळखी लोकांना बोलावून शिवीगाळ करत लोखंडी रॉड आणि लोखंडी पाईपने मारहाण केली. तसेच जीवे मारण्याची धमकी दिली असल्याची फिर्याद निलेश लंके यांचे चुलत भाचे अनिल दत्तात्रय गंधाकते राहणार वडझिरे तालुका पारनेर यांनी पारनेर पोलीस ठाण्यात दिली. या मारहाणीत फिर्यादी अनिल तसेच त्याला सोडवायला आलेले पांडुरंग बबनराव गंधाकते आणि वर्षा पांडुरंग गंधाकते हे जखमी झाले. याशिवाय ही मारहाण करतेवेळी वर्षा गंधाकते यांच्या गळ्यातील 4 तोळे वजनाचे सोन्याचे मंगळसूत्र सदर आरोपींनी तोडून नेल्याचेही फिर्यादीत म्हटले आहे. या फिर्यादीवरून राहुल प्रकाशराव शिंदे, विजय सदाशिव औटी, सचिन मच्छिंद्र वराळ यांच्यासह 20 ते 22 अनोळखी इसमांच्या विरुद्ध भारतीय दंडविधान कलम 327, 324, 323, 143, 147, 148, 149, 504, 506 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. दरम्यान भाजपा तालुकाध्यक्ष राहुल शिंदे यांनी फिर्याद दिली असून आपण क्रेटा गाडीतून वाहन चालक शरद अंबादास सोमवंशी याच्या समवेत अळकुटी गावाकडे जात असताना वडझिरे गावच्या शिवारात 10 जणांनी दुचाकी वाहनांवर आपला पाठलाग करून अडवले.
यातील अनिल गंधाकते याने पिस्तुलाचा धाक दाखवत दोघांना गाडीच्या खाली उतरवले. तसेच गाडीची मागील बाजूची काच फोडत तुम्ही पैसे वाटता असा आरोप करत जीवे मारण्याची धमकी दिली. या गडबडीत कुणीतरी शिंदे यांच्या गळ्यातील 3 तोळे वजनाची सोन्याची चेन तोडून नेली असल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. या फिर्यादीवरून अनिल दत्तात्रय गंधाकते, अमोल दत्तात्रय गंधाकते, अतुल दत्तात्रय गंधाकते, प्रवीण निघुट, कैलास चौधरी, विकास लंके, गणेश मोरे, जितेश सरडे, पांडुरंग बबनराव गंधाकते, पांडा गंधाकते यांच्या विरुद्ध भारतीय दंडविधान कलम 327, 427, 323, 143, 147, 504, 506 सह शस्त्र अधिनियम 3/25 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.